ग्रामीण क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळेच्या इमारती बहुतांश ठिकाणी जीर्ण झालेल्या अवस्थेत दिसून येते. यालाच अनुसरून एम्पथी फाउंडेशन मुंबईकडून शाळेच्या इमारती बांधण्याचे काम केले जाते, जेणेकरून विद्यार्थी सुरक्षित व प्रफुल्लित वातावरणात ज्ञानार्जन करू शकतील. याकरिता एम्पथी फाउंडेशनला मोठ्या स्तरावर चॅरिटी फंड सुद्धा देशातून प्राप्त होतो. एम्पथी फाउंडेशनद्वारे चिखली आश्रममध्ये उत्कृष्ट इमारतीचे बांधकाम करण्यात आले होते. मात्र चिखलदरा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या भांडून जिल्हा परिषद शाळेत सध्या परिस्थितीमध्ये सुरू असलेले शाळा इमारतीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे केले जात असून भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी जीवाचा धोका निर्माण होण्याची तीव्र शक्यता आहे. सुरू असलेले बांधकाम प्रत्यक्षरित्या बघितले असता यामध्ये निकृष्ट मालाचा वापर केला जात आहे. तर एकीकडे लावण्यात येणारे लोखंडी खिडकी, दरवाजे सुद्धा अत्यंत हलक्या दर्जाचे लावले गेले आहे. भविष्यात निकृष्ट दर्जाची इमारत बांधली गेल्यामुळे इमारत पाडून विद्यार्थ्यांना जीवाचा धोका सुद्धा निर्माण होण्याची शक्यता आहे. एम्पथी फाउंडेशनला देशातून नागरिकांचे चॅरिटी चांगल्या कामाकरिता मिळत असते, त्याचा चांगल्या कामाकरिताच उपयोग होणे अपेक्षित असते. मात्र एवढ्या मोठ्या एम्पथी फाउंडेशनच्या नावाखाली कंत्राटदार निकृष्ट काम करीत असून एम्पथी फाउंडेशनने याकडे विशेष लक्ष घालून त्वरित बदल करण्याची गरज आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.